कोल्हापुरातील I T पार्कची जागा लवकरात लवकर हस्तांतरित व्हावी यासाठी प्रयत्नशील राहू. ही जागा एम I D सीकडे हस्तांतरित झाल्यानंतर रेखांकन आणि अन्य बाबींना गती मिळेल. स्थानिक आयटी कंपन्यांना विश्वासात घेऊन आयटी पार्कचा अंतिम आराखडा बनवला जाईल, अशी ग्वाही आमदार अमल mahadik यांनी दिली. आयटी असोसिएशन पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते.
कोल्हापुरात उभारण्यात येणाऱ्या आयटी पार्कच्या जागेबाबत दहा एप्रिलपर्यंत अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगानं Kolhapur आयटी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांशी आज आमदार अमल mahadik यांनी चर्चा केली. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत झालेल्या बैठकीत कृषी विभागाला पर्यायी जागा देण्याचा निर्णय झाला. त्यानंतर कृषी विभागानं आयटी पार्कसाठीची जागा एमआयडीसीकडे हस्तांतरित करण्याला हिरवा कंदील दाखवलाय. दहा एप्रिलपर्यंत त्याबद्दलचा अंतिम निर्णय होईल. कोल्हापुरातील आयटी पार्कची जागा लवकरात लवकर एमआयडीसीकडे हस्तांतरित करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं आमदार अमल mahadik यांनी सांगितलं. जागा हस्तांतरित झाल्यानंतर रेखांकन आणि इतर बाबींना गती मिळेल. शिवाय आयटी कंपन्यांना विश्वासात घेऊनच अंतिम आराखडा बनवला जाईल. कोल्हापुरातील युवकांना कोल्हापुरातच रोजगाराच्या संधी मिळाव्यात यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं आमदार mahadik यांनी नमूद केलं. बैठकीला आयटी असोसिएशनचे अध्यक्ष प्रताप पाटील, राहुल मेंच, शांताराम सुर्वे, ॲडव्होकेट विश्वंभर भोपळे उपस्थित होते.